इथे बघा लाडू किती मस्त असे झालेत आणि तुम्हाला खरं वाटणार नाही, अजिबात पाक वगैरे घेतलेला नाहीये. कुठल्याही पद्धतीचा पाक न करता, साखर न वापरता इथं आपण हिवाळ्यातील रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे आणि हाडांना मजबूत ठेवणारे असे हे लाडू बनवणार आहोत. आता कसे बनवले त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ तर शेवटपर्यंत बघावं लागेल. साहित्य आणि प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच दिलं जाईल. इथं साहित्य घेतलेलं आहे. इथं मी अर्धा किलो खोबरं खिसून घेतलेलं आहे. इथं वाटीभर खजूर घेतलेले आहे, एक वाटी खारीक पावडर एक वाटी घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे एक वाटी, अर्धी वाटी डिंक, अर्धी वाटी काजू आणि बदाम, एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाणेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी ज्या पद्धतीनं घरामध्ये लाडू बनवते ना त्याचं साहित्य मी इथं घेतलेलं आहे. यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं घेतलेलं आहे पाव किलो तूप. आता हे घरचं तूप आहे. इथं मी डिंकाच्या लाडूसाठी लागणारं साहित्य घेत आहे आणि यामध्ये घेतलेलं आहे पाव वाटी खसखस. खसखससुद्धा आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे. इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता हे साहित्य भाजून याचे लाडू कसे बनवायचे, अगदी न पाक करता सुद्धा हे महिनाभर लाडू टिकतात. पाक करण्याची कुठल्याही पद्धतीची झंझट नाही आणि पाक न करता सुद्धा व्यवस्थित असे लाडू महिनाभर टिकतात आणि खूप छान होतात, खायला सुद्धा भरपूर चांगले लागतात. इथं आपण एक चमचा घेतलेले जे मेथीदाणे आहेत ते या कोरड्या कढईमध्ये म्हणजे कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता हे मेथीदाणे घेतलेले आपण अगदी लालसर होईपर्यंत असेच भाजून घ्यायचे, याला तूप वगैरे घालायची काहीच गरज नाही. कढई चांगली गरम झाली, मेथीदाणे सुद्धा व्यवस्थित भाजून घेतले. नंतर आता यामध्ये आपण घेतलेली खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस सुद्धा आपण कोरडीच भाजून घेणार आहे. तूप घातल्यानंतर काय होतं, खसखस व्यवस्थित भाजली जात नाही, त्यामुळे इथं आपण खसखस सुद्धा कोरडीच भाजून घेणार आहे. इथं भरपूर प्रमाणात मी खसखस घेतलेली आहे. हे लाडू ना बाळंतीण बाईसाठी तर अगदी मस्त असे पौष्टिक तर आहेतच, शिवाय ज्यांच्या हाडांची झीज झाले, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी झाली आणि विशेषतः थंडीमध्ये आवर्जून केले पाहिजे आणि खाल्ले पाहिजे. आपल्या बायकांना सुद्धा डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्या हाडांची खूप झीज होते आणि कंबरदुखीचा त्रास ज्यांना कंटिन्यू आहे त्यांनी हे लाडू थंडीमध्ये तर खाल्लेच पाहिजे, पण एरवीसुद्धा 2 दिवसातनं एक तरी लाडू हा खाल्लाच पाहिजे. तर आपण ना ही खसखस भाजून घेतली, आता यामध्ये घातलं तूप आणि आता या तुपामध्ये ना घालायचे घेतलेले बदाम आणि काजू. तर काजू बदामसुद्धा तुम्ही कोरडे भाजून घेतले तरी चालतील, पण कोरडे ती एकदम व्यवस्थित असे भाजले जाणार नाहीत, त्यामुळे इथं मी तुपामध्ये याला तळून घेते. तुपामध्ये तळल्यामुळं काय होतं, खूप छान अशी टेस्ट येते आपल्या काजू आणि बदामला. बदाम व्यवस्थित असे लालसर होईपर्यंत तळून घेते. नंतर बदाम भाजत आले हे बघा, आता एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि लगेच यामध्ये आपण घेतलेले काजू घालायचे आहेत. हे बघा, आता याच तुपामध्ये काजूसुद्धा व्यवस्थित असे भाजून घ्यायचे किंवा फ्राय करून घ्यायचे. हे बघा, याला व्यवस्थित हलवून घ्यायचं बरं का, जास्त करपून सुद्धा द्यायचे नाहीत. हलकेसे गरम केले ना थोडासा क्रंचीपणा येतो या काजू आणि बदामला आणि बारीकसुद्धा व्यवस्थित होतात हे, त्यामुळे व्यवस्थित असे तळून घ्यायचे. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी बदाम मी इथं घेतलेले आहेत. दोन्ही काजू आणि बदाम व्यवस्थित व्यवस्थित असे तुपामध्ये तळून घेतले आणि आता यामध्ये घालूया आणखीन थोडासा तूप. आणि तूप घातल्यानंतर तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालायचा आपण जो डिंक घेतलेला आहे तो डिंक आपण या तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. तर तूप चांगलं गरम झालंय का नाही बघितलं, चांगलं गरम झालं. थोडा थोडा घेतलेला डिंक जो आहे तो तुपामध्ये घालून व्यवस्थित असा तळून घ्यायचा. पूर्वीचे लोक ना डिंक तळून न घालता तसाच घालायचे, कारण तो कमरेसाठी खूप चांगला असतो. आणि थंडीच्या दिवसात, हिवाळ्याच्या दिवसातच का हे लाडू खायचे, कारण डिंक हा उष्ण असतो, त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उष्णता असते. शरीराला उष्ण ठेवण्यासाठी किंवा गरम ठेवण्यासाठी हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून हे लाडू खाल्ले पाहिजे. तर डिंकसुद्धा आपला व्यवस्थित असा तळून घेतलेला आहे. आता याला एका डिशमध्ये काढून घेऊया आणि राहिलेलं सुद्धा सगळा डिंक आपण या पद्धतीनंच तळून घ्यायचा आहे. हे बघा, सगळा डिंक आपण इथं तळून घेतलेला आहे. आता राहिलेल्या ह्या तुपामध्ये इथं घेतलेली खारीक पावडर आपण भाजून घेऊया तुपामध्ये. तर हे सगळं तळत असताना, भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय फ्लेमवर याला भाजून घ्यायचं आहे. तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम करायची, कारण मीडियम हीटवरती जर तळलं ना तर व्यवस्थित तळलं जातं. आता गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. लो टू मीडियम हीटवर हलकीशी खारीक पावडर आपण भाजून घ्यायची आहे तुपामध्ये. याला वेगळं असं तूप घातलं नाही, जे तूप आपलं उरलेलं होतं त्या तुपामध्ये खारीक पावडर आपण भाजून घेतली. आता इथं भाजून घ्यायचं आहे खजूर. थोडंसं तूप घातलं मी, चमचाभर तूप घालायचं आणि आपण या खजूरच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. वाटीभर खजूर जी आहे ती घेतलेली वाटीभर खजूर आपण या तुपामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची. आता ही थोडीशी कडक खजूर आहे. बाजारामध्ये तुम्हाला जास्त चिकटसुद्धा खजूर मिळते, ती सुद्धा खजूर वापरली तरी सुद्धा चालेल. ती खजूर वापरली तर गुळाचं प्रमाण कमी लागतं आणि खजूरमध्ये ऑलरेडी गोड असते खजूर, त्यामुळे चिकट जितकी तुम्ही खजूर वापरचाल तितकंच तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी लागणार आहे. तर खजूरसुद्धा आपण तुपामध्ये व्यवस्थित अशी भाजून घेतली आणि आता हिला एका डिशमध्ये काढून घेतलं. आता सगळं साहित्य तर भाजून झालेलं आहे. सगळ्यात शेवटी आपण इथं खिसून घेतलेला जो खोबऱ्याचा किस आहे तो भाजून घ्यायचं आहे. हे बघा, खोबरं भाजून घेतल्यामुळं काय होतं, लाडू पण भरपूर दिवस टिकतात आणि या लाडवाला आळ्या जाळ्या तर लागत नाहीत, शिवाय खायला सुद्धा लाडू खूप खमंग लागतात. बऱ्याच जणांना मुलं ना अजिबात आपले मुलं लहान मुलं डिंकाचे लाडू खात नाहीत, तर त्यांना जर अवश्य अशा पद्धतीने लाडू करून दिले ना तर नक्कीच खातात. हे बघा, डिलिव्हरी झालेल्या बायकांना सुद्धा या पद्धतीचे लाडू नक्की करून द्या. आणि हो, हे लाडू ना महिना ते 1.5 महिना आरामात टिकतात, कसल्याही पद्धतीचा याला वास येत नाही. त्यामुळेच तर आपण इथं थोडंसं हलकंसं लालसर होईपर्यंत इथं खोबरं भाजून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला असे लाडू मिळतात, पण घरी बनवलेल्या लाडवाची चव तर काही औरच असते. तर थोडंसं तूप घालून याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करते आणि हे खोबरं व्यवस्थित असं हलवून भाजून घेते. हे बघा, हलकंसं लालसर झालं की खोबरं या परातीमध्ये काढून घेते आणि राहिलेली बॅचसुद्धा आपल्या खोबऱ्याची भाजून घेते. तर इथं मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये खोबरं घेतलेलं आहे आणि साहित्यसुद्धा तेवढंच घेतलेलं आहे. हे बघा, सगळं खोबरं इथं मी भाजून घेतलेलं आहे, बघू शकता. अगदी हलकंसं लालसर होईपर्यंत मी खोबरं भाजून घेतलं आणि भाजून घेतलेले तुपामध्ये सगळे भाजून घेतलेले जे पदार्थ आहेत ना ते सगळे आता या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आपण खारीक पावडर तुपामध्ये भाजून घेतली, आता या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, खारीक पावडर मिक्स करून घेतली मी तुपामध्ये. आता भाजून घेतलेली खजूर जी आहे ती सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता घेतलेलं सगळं साहित्य जे आहे ते आपण या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कुठल्याही प्रकारचा पाक करायचा नाही. तळून घेतलेले काजू आणि बदाम ते सुद्धा यामध्ये मिक्स करायचे आहेत. घेतलेला गूळ तो सुद्धा आपण यामध्ये मिक्स करायचा आहे. काजू बदाम बघा किती मस्त असे तळलेले आहेत. तळून घेतलेला डिंक, सगळं साहित्य आपण या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. भाजून घेतलेली खसखस सुद्धा मी यामध्ये घालते. थोडीशी खसखस लाडवाचं मिश्रण बारीक केल्यानंतर त्यासाठी ठेवते आणि थोडीशी खसखस अगोदर घालते, म्हणून भरपूर प्रमाणामध्ये मी इथं खसखस घेतलेली आहे. खसखशीनं काय होतं, बाळंतीण बाईला दूध यायला सुद्धा मदत होते. त्यामुळं बाळंतीण बाईच्या डिंकवड्यात किंवा बाळंतीण बाईच्या या लाडवामध्ये अवश्य खसखस भरपूर घाला. आता यामध्ये घातला गूळ आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिश्रण आपलं मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. तर हे बघा, अगदी आपण शेंगदाण्याचे लाडू करतो ना त्या पद्धतीचं इथं मी जास्त बारीकही नको आणि जास्त मोठंही नको असं मिश्रण मी इथं बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, लाडवाचं इथं मिश्रण बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, आता ह्याला एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीनं सगळं जे मिश्रण आहे आपलं ते मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे बघा, इथं सगळं मिश्रण जे आहे ते मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. सगळं मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता यामध्ये घालूया खसखस.
आता अगोदर थोडीशी खसखस मी घातली होती आणि वरून सुद्धा थोडीशी खसखस घातली ना, लाडू खाताना दाताखाली खसखस आली ना खूप भारी लागतात मस्त असे. ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे ना त्यांनी तर आवर्जून हे लाडू खाल्ले पाहिजे. हे बघा, आता लगेच लाडू वळायला सुरुवात करायची. आणि एक महत्त्वाची टीप, जर समजा तुमचा गूळ चिक्की गूळ नसेल किंवा चिकट नसेल गूळ तर काय करायचं, हे लाडू जर व्यवस्थित वळता येत नसतील तर वरून थोडंसं तूप घालायचं आणि तूप घालून हे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीनं इथं बाकीचे सुद्धा सगळे लाडू बनवत आहे. ज्या पद्धतीने आपण शेंगदाण्याचे लाडू बनवतो ना त्याच पद्धतीनं इथं लाडू बनवलेले आहे. कुठलाही पाक करायची काहीही गरज नाहीये बघा. आणि महिना ते 2 महिने आरामात टिकतात हे लाडू. तर बाकीचे सुद्धा सगळे लाडू मी इथं वळून घेतलेले आहेत. बघा किती मस्त झालेत, छान असे लाडू तयार झालेले आहेत. थंडीमध्ये किंवा बाळंतीणबाईसाठी तुम्ही असे लाडू करू शकता. तुमच्या हाडाची झीज झाली, कंबरदुखीचा त्रास आहे, शरीरातली रोगप्रतिकार शक्ती वाढवायची आहे, हाडांना बळकट करायचं आहे, तर असे लाडू नक्की करून खा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. एकदम पौष्टिक आणि हेल्दी लाडू मी इथं आपल्यासोबत शेअर केलेले आहेत, कसे बनवायचे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. मंडळी,
आपण भाजून घेतलेले मेथी दाणे ते सुद्धा आपण मिक्सरमधून या बारीक करून यामध्येच घातलेले आहेत.
आणि तुम्ही कशा पद्धतीने डिंकाचे लाडू करता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या पद्धतीचे डिंकाचे लाडूची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका हेल्दी आणि झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.